आणि सुशिक्षित माणसं जर असली तर ह्या देश चालवण्याला पोषक असतात. आज शेतकरी असला तरी तुमच्या देशातलाच आहे, त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे.
माढाचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.
Lok Sabha निवडणुकीचे रणधुमाळी दिसून येत आहे. त्याच माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काही गावात आपण माढा लोकसभा मतदारसंघातील काही गावांमध्ये फिरत आहोत. त्याच पद्धतीने जनतेचा कल कशा पद्धतीने ते त्याची चाचपणी घेत आहोत. आपल्याबरोबर आता माढा लोकसभा मतदारसंघातील आपण तळीयेमध्ये आलो आहोत. तळीये गावातील काही ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नेते आहेत आपल्याबरोबर. काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने या माढा लोकसभा मतदारसंघात वाटचाल होत असताना दिसून येत आहे, थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. बाबा, काय सांगाल, कशा पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघात महायुती तसेच महाविकास आघाडीचे काही उमेदवार फिरताना दिसून येत आहेत? इतक्या वर्ष काही उमेदवार फिरत नव्हते, परंतु आता ते बाहेर पडलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघाची वाटचाल दिसून येते निवडणुकीच्या या तोंडावर?
आता ह्या अजून आचारसंहिता आपल्याला लागलेली नाही, पण सगळ्या बाजूने बोललं जात आहे की आचारसंहिता चालू होईल काय, तरी ह्या आचारसंहिता चालू होत असताना ह्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे अभयसिंग भाऊ जगताप ह्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. आज हा माणूस इतका म्हणजे हे आहे, हा MTech झालेला माणूस आहे, सुशिक्षित माणूस आहे आणि आज आपल्याला देशाला गरज आहे, सुशिक्षित माणसाची आपल्याला गरज आहे. आणि सुशिक्षित माणसं जर असली तर ह्या देश चालवण्याला पोषक असतात. आणि अशा ठिकाणी आज या जगताप साहेबांना जर तिकीट मिळालं तर ह्या माढा मतदारसंघातून त्यांना आम्ही बहुसंख्य मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याला कारण एकच आहे, हा माढा मतदारसंघ ग्रामीण भागामध्ये मोडला जातो. ठराविक मोठी शहरं जर सोडली गेली तर या भागामध्ये ग्रामीण भाग जास्त प्रमाणात आहे. या ठिकाणी शेतकरी धर्म पाळलेला जातो. शेतकरी या निव्वळ शेतीवर आधारित असणारा हा शेतकरी आहे. आज ह्या शेतकऱ्याला कुठल्याही आणि ह्या माढा मतदारसंघामध्ये सर्वसाधारण मुख्य पीक जे आहे ते कांद्याचं आहे आणि कांद्याच्या पिकासाठी आज सरकारने एक शेतकऱ्यांचे असे हाल लावून धरलेले आहेत की कांद्याला कुठल्याही सरकारने सांगितलं होतं 24 रुपये आम्ही दर देतो, आणि 24 रुपये दर देत असताना तोच कांदा 4 आणि 5 रुपयेवर आणून सोडलेला आहे. अशी कंडिशन झालेली आहे. आज ते डिक्लेअर करतात 24 रुपये आणि प्रत्यक्षात वागतात 4 आणि 5 रुपयेवर. स्वतः खरेदी करतो म्हणले तर स्वतः खरेदीही करत नाहीत आणि नुसती अफवा उठवली जाते. काय ह्यासाठी आज शेतकऱ्यांचं ही जी हाल होत्यात, आज त्या पिकामध्ये त्यांना प्रॉडक्ट उत्पन्न सुद्धा मिळू शकत नाही, आज त्यांचा खर्चही बाहेर पडू शकत नाही. अशी कंडिशन असताना सुद्धा त्यांच्यावर आज आम्ही असं म्हणतो, आज आमचा शेतकरी असा म्हणतोय, आज देशातला शेतकरी असा म्हणतोय, आज चाललेल्या दिल्लीमध्ये जे पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी जे तुमचं हे मांडलेलं आहे, काय तुमचं मोर्चा काढलेला आहे, या शेतकरी संघटनेचा मोर्चा जे आज ते हाणून पाडतात, आज त्यांची अपेक्षा काय, ह्या असणाऱ्या होणाऱ्या पिकाचे आम्हाला तुम्ही दर बांधून द्या, ही त्यांची अपेक्षा आहे आणि ह्या अपेक्षासाठी ते लढतात. आणि त्यांचं तुम्ही संघटित असणारे माणसाचं तुम्ही ते सगळं काय म्हणजे त्यांचे विचार सगळे हाणून पाडताय, तुम्ही त्यांच्यावर लाठीचार्ज करताय, गोळीबार करताय. ही लक्षणं लोकशाहीची नव्हेत. काय लोकशाही जर टिकवायची असली, संविधानाप्रमाणे जर वागायचं असेल तर संविधानाला जर मान्यता द्यायची असेल, संविधानाप्रमाणे तुम्हाला जर वागायचं असेल तर असे चाल करून चालणार नाही. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्या लोकशाहीच्या अधिकाराखाली प्रत्येकानं राज्य चालवताना त्याचा त्याचा विचार केला पाहिजे. आज शेतकरी असला तरी तुमच्या देशातलाच आहे, त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आज शेतकऱ्याची ही कंडिशन, आम्ही आज शेतकरी असा म्हणतोय, तुम्ही प्रत्येक पिकाला आम्हाला दर बांधून द्या, दर बांधून जर दिले ना तर आम्हाला तुम्ही कुठल्याही प्रकारची सबसिडी देऊ नका. काय आम्हाला सबसिडीची गरज नाही, तुम्ही आमच्या पिकाला द्या. तुम्ही आज 6,000 रुपये तुम्ही वर्षात देताय, 6,000 तुम्ही आज विचार जर केला तर दिवसाला त्याचे पैसे किती पडतात, 17 रुपये. आज विचार करताय तुम्ही शेतकऱ्या पुढे तुकडा टाकल्यासारखा शेतकऱ्याची टिंगल तुम्ही करताय. काय ही पद्धत बरी नाही. काय तुम्हाला कर्जमाफी करायचे, अहो तुम्ही कर्जमाफी फक्त एकाच माणसाने केली, ते फक्त तुकाराम महाराजांनीच फक्त कर्जमाफी केली, या पलीकडे कोणीही कर्जमाफी केली नाही आणि त्या कर्जमाफीचं श्रेय कोणी बी घेऊ नये. काय आणि हे करत असताना मला जास्त बोलण्यापेक्षा आज माढा मतदारसंघामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या परिस्थितीमध्ये आम्ही जगताप साहेबांना बहुमताने निवडून आणणार आहे, एवढीच माझी प्रतिक्रिया आहे.
माढा मतदारसंघाचा आढावा घेत असताना आपण पोहोचलो आहोत तळीयेमध्ये. ज्येष्ठ नागरिकांच्या या प्रतिक्रियेनंतर काही तळीयेकर युवक आपल्याबरोबर दिसून येत आहेत. कशा पद्धतीने या माढा मतदारसंघातील मोठ्या प्रमाणात समस्या भेडसावत असताना दिसून येत आहेत. आपण थेट तळीयात आलो आहोत आणि या तळीये ग्रामस्थांच्या आणि युवकांच्या काय मानसिकता आहे, कशा पद्धतीने विकास झाला का, ते थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, कशा पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात या उत्तर कोरेगावच्या तसेच माढा मतदारसंघातील काही गावांच्या समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येत, काय सांगाल तळीयेकर म्हणून?
तसं बघितलं तर माढा मतदारसंघात 26 उत्तर कोरेगावमधील 26 गावांचं प्रचंड हाल पाण्याबाबतीत होत आहेत व पाण्याबाबतीत व हाल होत असताना ते अत्यंत म्हणजे आत्ता दुष्काळ भाग असल्यामुळे लय प्रश्न निर्माण होत आहेत. आणि सांगायचं झालं तर बरेच असं उत्तर कोरेगावातले प्रश्न निर्माण होत झाले आहेत. त्यांचं प्रश्न अजून सोल्युशन काही निघण्यात म्हणजे आलेलं नाही, त्याकडे लक्ष थोडंसं द्यावं.
तुम्ही काय सांगाल, युवक म्हणून काय वाटतं की तुम्हाला अजून माढा मतदारसंघाचा विकास काय झाला पाहिजे? थेट उत्तर कोरेगाव तालुक्यात माढा मतदारसंघ हा उत्तर कोरेगाव तालुक्यात मोडला जातो 2008 पासून. थोडक्यात काय सांगाल, या मतदारसंघातील अजून काही विकासाची ध्येय धोरणे राहिली?
माढा मतदारसंघात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आहे तो पाण्याचा. पाणी असेल तर सर्व काही, पाणी नाही कारण आमचं उत्तर कोरेगावमध्ये 26 गावं असे पाण्यापासून वंचित आहेत. त्यातले त्यात आम्हाला बाकीच्या भागाला पाणी मिळाले पण आम्हालाच पाणी मिळालं नाही. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. आता सध्याला आम्हाला आमच्या गावाला एक टँकर येतोय, ते पाणी 3 दिवसाला पाणी येतंय आम्हाला. ते महत्त्वाचा प्रश्न सॉल्व्ह केला पाहिजे. कुठून सुद्धा आणा पण पाणी आणा, कॅनलद्वारे आणा, दोन बलकवडीचं द्या, कुठून पण द्या, पण खासदार जे कोणी येईल, जेव्हा आमचा पाण्याचा प्रश्न मिटवेल त्याला आमचं परखड माझं तर वैयक्तिक मत त्यांना भेटेल.
आपण होतो माढा मतदारसंघातील या तळीये गावामध्ये आणि त्यांनी थेट विकासाची भूमिका मांडली ती म्हणजे पाण्याभोवती, आणि याच पाण्याभोवती मोठ्या प्रमाणात माढा मतदारसंघ वाटचाल करताना दिसून येत आहे. संपूर्ण उत्तर कोरेगाव तालुक्यात या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. तीच या तळेकर ग्रामस्थांची समस्या दिसून येत आहे.
माढ्याचा शिलेदार कोण? लोकसभा 2024 रणसंग्राम पाहायला विसरू नका VM news Marathi.